आपला भारत आज जगात नंबर वन बनला आहे दररोज सहाशे तेरा मिलियनहून अधिक युपीआय व्यवहारांसाठी. दोन हजार पंधरामध्ये केवळ सत्त्याण्णव मिलियन लोक ऑनलाईन होते. डाटा महाग होता. युपीआय जवळजवळ अस्तित्वातही नव्हता. पण दोन हजार सोळामध्ये जेव्हा जिओ आले, मुकेश अंबानींनी डिजिटल इंडियाची संपूर्ण कहाणी बदलून टाकली. जेव्हा डिजिटल इंडियाला दहा वर्षे पूर्ण झाली, तेव्हा आकडे समोर आले. ऑगस्ट दोन हजार पंधरामध्ये केवळ सत्त्याण्णव मिलियन लोक ॲक्टिव्ह इंटरनेट वापरकर्ते होते, जिथे जिओच्या सप्टेंबर दोन हजार सोळामधील लॉन्च नंतर फेब्रुवारी दोन हजार सतरामध्ये हे वाढून एकशे एक्क्याण्णव मिलियनवर गेले. दोन हजार पंधरामध्ये प्रत्येक वापरकर्त्याचा मंथली डेटा वापर केवळ फोर जी बी होता, जो जिओ लॉन्च नंतर फेब्रुवारी दोन हजार सतरामध्ये seven point four G B झाला आणि आज दोन हजार पंचवीसमध्ये तो बत्तीस जी पेक्षा अधिक आहे. जिथे युपीआय व्यवहार नगण्य होते, तिथे भारत आज जगात क्रमांक एकवर आहे, दररोज सहाशे तेरा मिलियन युपीआय व्यवहारांसह. जिओमुळे डेटा स्वस्त झाला आणि त्याचा परिणाम असा की आज चारशे बासष्ट मिलियनहून अधिक भारतीय सोशल मीडियावर जगाचा ट्रेंड्स ठरवत आहे. हे स्पष्ट आहे, जिओ हा तो कॅटलिस्ट आहे ज्याने डिजिटल इंडियाला गती दिली. यावर तुमचं काय मत आहे, कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा.